विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. कर्जत मतदारसंघात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष सध्या सुरू आहे. या संघर्षाची ठिणगी देखील पडली आहे. आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्यात संघर्ष पेटलाय. तसंच खासदार श्रीरंग आप्पा बारणे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात आले होते. त्यावेळेला त्यांनी महत्त्वाचं विधान केलंय की दोघांमधला जो संघर्ष आहे तो मिटवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन, असा आशावाद खासदार बारणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात व्यक्त केलाय. त्यामुळे दोघांमध्ये मतभेद दूर करण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन. जरी संघर्ष टोकाला गेला असला तरी त्यांच्यातील मतभेद मिटतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे हे दोघं आता नक्की एकत्र येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, Karjat.